मित्रांनो, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने विदर्भातील एकूण सात विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती. यापैकी सहा आमदार निवडून आले आहेत. विदर्भातील स्ट्राईक नव्याण्णव टक्के राहिला. पण आता अमरावतीच्या संजय खोडके यांना विधान परिषदेत पाठवून राष्ट्रवादीने आमदारांची संख्या सात केली आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळी अजित पवार यांनी विदर्भाला बरोबरीचा वाटा दिला जाईल असे स्पष्ट केले होते. खोडके यांना उमेदवारी देऊन दादांनी आपला शब्द पाळला आहे. पण आता मित्रांनो, खोडके जोडीचा अमरावतीमध्ये राणांपुढे आव्हान उभे राहणार आहे. कारण खोडके पती पत्नीला भाजप नेत्या नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाते. अमरावतीच्या राजकीय मैदानात या दोन्ही दाम्पत्याचा कायमच एकमेकांशी संघर्ष पाहायला मिळतो. दोन हजार चौदा नंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही हा संघर्ष बघायला मिळाला होता. मित्रांनो, महायुती असूनही खोडके यांनी राणांचे काम करायचे लांबच, पण आपले नाव आणि फोटो वापरायलाही विरोध केला होता. नवनीत राणांच्या पराभवाला खोडके यांनी हातभार लावला होता. स्थानिक राजकारणात राणा यांना बच्चू कडू, यशोमतीताई ठाकूर यांच्यासोबत खोडके दाम्पत्याचे आव्हान आजही आहे. आता या आव्हानाला अजितदादांनी आणखी एक आमदारकी देऊन आणखी ताकद दिली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.